शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागच्या वर्षी आपण बघितलं की हुमनी अळीचा सोयाबीन पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला होता आणि बऱ्याच ठिकाणी प्लॉटचे प्लॉट त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले आणि शेतकरी मित्रांचं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झालं. तर हुमनी अळीचा प्रादुर्भाव प्रामुख्याने जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरपर्यंत होत असतो. परंतु सोयाबीन पिकामध्ये सुरुवातीलाच आपल्याला तो प्रादुर्भाव दिसून येतो आणि आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रकारचं नुकसान सहन करावं लागतं. त्या अनुषंगाने आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी डॉक्टर अनंत इंगळे, हुमनी अळीचा प्रादुर्भाव आपण कसा नियंत्रणात ठेवू शकतो, पेरणीपूर्व नियोजन आपण काय करायचं, तर ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अनुषंगानं हुमनी अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला लागवड पूर्व नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर लागवड पूर्व नियोजनामध्ये आपल्याला पेरणी करतानाचं जे नियोजन असेल त्यापूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. तर बीज प्रक्रियेचा दृष्टीनं आपण जर विचार केला तर सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणे खूप महत्त्वाची आहे, बुरशीनाशकाची सुद्धा करणं महत्त्वाची आहे. कारण की सोयाबीन पिकामध्ये हुमनी अळीबरोबरच बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव बऱ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसतो. तर हुमनी अळीच्या नियंत्रणासाठी प्रामुख्याने आपल्याला कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची. तर कीटकनाशकाच्या बीज प्रक्रियेमध्ये आपण काही कॉम्बिनेशनमध्ये जे घटक आहेत ते वापरू शकता किंवा थायमेथॉक्झम तीस एफ एस हे जे प्लेन घटक आहे तो सुद्धा आपण त्या ठिकाणी वापरू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की बुरशीनाशक आणि कीटकनाशक दोन्हीची प्रक्रिया करायची असल्यामुळे आपण तो कॉम्बिनेशन घटक त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पेरणी करताना जे आहे ते खतासोबत आपण त्या ठिकाणी जे ग्रॅन्युअल कीटकनाशक भेटतात, कोराजन असेल किंवा थायमेथॉक्झम असेल किंवा फिप्रोनिल असेल, हे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर त्याचा आपण एकरी दोन किलो किंवा चार किलोपर्यंत आपण त्या ठिकाणी त्याचा वापर खतासोबत करू शकतो. जे खत आपण पेरणीसोबत पेरतो त्या खतामध्ये ते मिसळवायचं आणि त्या ठिकाणी आपण ते पेरणी करताना वापरायचं. त्यानंतर जो तिसरा टप्पा आहे तर जैविक कीटकनाशकाची त्या ठिकाणी आपण वापर करू शकता. जैविक कीटकनाशकामध्ये मेटॅरायझियम आपण त्या ठिकाणी वापरू शकता. मेटॅरायझियम जे आहे तर ते हुमनी अळीवरती खूप मोठ्या चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसते आणि त्याचे अनुभव सुद्धा चांगले आलेले आहेत. तर आपण जैविक कीटकनाशकाचा त्या ठिकाणी वापर करू शकता. परंतु जैविक कीटकनाशक वापर करताना आपल्याला त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे की त्याचा वापर करताना आपण ड्रेंचिंग जर करायची असेल तर ती कशासोबत करायची. तर आपण ड्रेंचिंग करताना किंवा ड्रेंचिंग जर ड्रिप उपलब्ध असेल तर ड्रेंचिंग करायची, परंतु बऱ्याच वेळा सोयाबीन पिकामध्ये ड्रेंचिंगची उप ड्रिपची उपलब्धता नसते, तर त्या ठिकाणी आपण त्याचा सोप्या पद्धतीने वापर करू शकतो. आपण दहा किलो मातीमध्ये मेटॅरायझियम एक ते दोन किलो किंवा एक ते दोन लिटर मिक्स करू शकता किंवा पन पन्नास किलो गांडूळ खत आपण घेऊ शकता, त्यामध्ये एक ते दोन किलो किंवा एक ते दोन लिटर हे मिसळून आपण जेव्हा जमिनीमध्ये चांगला ओलावा आहे सोयाबीन पेरणीनंतर दहा ते पंधरा दिवसांनी पूर्ण शेतामध्ये जर आपण ते फेकून दिलं तर आपल्याला त्या ठिकाणी त्याचा वाप चांगल्या प्रकारे हुमणी अळीचं नियंत्रण त्या ठिकाणी करता येऊ शकतं. त्याचबरोबर आपण हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी जे तर ज्यावेळेस हुमणी अळीचा अटॅक त्या ठिकाणी होतो तर त्या ठिकाणी पाणी सोडायचं. जास्त प्रमाणात पाणी दिल्यामुळे काय होतं की हुमणी अळी ऑटोमॅटिक बाहेर येते आणि तोंडामध्ये पाणी गेल्याने बऱ्याच वेळा ती मरते. अशा प्रकारे आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे, खतासोबत आपल्याला कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे आणि मेटॅरायझियमचा वापर करणं गरजेचं आहे सोयाबीन पिकामध्ये, त्या जेणे जेणेकरून आपल्याला हुमणी अळी पासून आपलं पीक वाचवता येईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, सोयाबीन पिकाच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.